ज्येष्ठ संपादक पेन्शन प्रकरणी पत्रकार सुरक्षा समितीचे रविवारी सोलापूर येथे धरणे आंदोलन करण्यात आले. राज्यातील यादीवर नसलेल्या साप्ताहिक वृत्तपत्राच्या अनेक संपादकांचे वय झाल्याने अतिशय प्रतिकूल परिस्थितीत जीवन जगत आहेत. साप्ताहिक वृत्तपत्र राज्य शासनाच्या यादीवर नसल्याने राज्य सरकारच्या जाहिराती मिळत नाहीत. त्यामुळे यादीवर नसलेल्या वृत्तपत्राच्या संपादकाची अवस्था आज अतिशय बिकट व दयनीय झालेली आहे. याबाबत राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी पत्रकार सुरक्षा समिती वतीने रविवार जिल्हाधिकारी कार्यालय समोर आंदोलन गेट या ठिकाणी जोरदार धरणे आंदोलन करण्यात येत आले. यावेळी पत्रकार सुरक्षा समिती प्रदेश अध्यक्ष यशवंत पवार, कार्यकारी प्रदेश अध्यक्ष रामचंद्र सरवदे, सोलापूर जिल्हा संघटक आन्सर तांबोळी, BS जिल्हा उपाध्यक्ष अमर पवार, मोहोळ तालुका अध्यक्ष बंडू तोडकर, शहर अध्यक्ष राम मुंडारे, अक्षय बबलाद, प्रसाद जगताप, पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी यशवंत पवार, प्रदेश अध्यक्ष, पत्रकार सुरक्षा समिती, महाराष्ट्र. गेल्या 8 वर्षापासून महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांच्या प्रश्नावर पत्रकार सुरक्षा समितीच्या माध्यमातून वेगवेगळे स्वरूपाचे आंदोलन, उपोषण, निवेदन, त्याचबरोबर राज्य सरकारकडे पत्रव्यवहार करून राज्यातील पत्रकारांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील यादीवर नसलेल्या साप्ताहिक वृत्तपत्रांच्या ज्येष्ठ संपादकांना दरमहा 20,000 रुपये पेन्शन मिळावी म्हणून पत्रकार सुरक्षा समिती रस्त्यावर उतरलेली आहे. धोरण 2018 पूर्वी महाराष्ट्र राज्यातील साप्ताहिक वृत्तपत्रांना वर्षातून 4 जाहिराती मिळायच्या 5,000 रुपये प्रमाणे. 26 जानेवारी, 15 ऑगस्ट, दिवाळी आणि 1 मे महाराष्ट्र कामगार दिन, त्या जाहिराती देण्याचं काम राज्य सरकार 2018 पूर्वी करत होतं. 2018 साली तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्याचा मुख्यमंत्री पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर या वृत्तपत्रांना जाहिराती देण्याचं काम बंद केलेलं आहे. त्यानंतर कोरोना सारखा महारोग महाराष्ट्रात आला, त्यामुळे अनेक वृत्तपत्र बंद पडली. साप्ताहिकांच्या संपादकाची अवस्था आज अतिशय नाजूक व बिकट आहे. त्यांना वय झाल्यामुळे त्यांचा औषध उपचाराचा खर्च देखील त्यांना भागवता येत नाही.
आयुष्यभर समाजाचे प्रश्न प्रशासन दरबारात मांडून वंचित पिढी घटकाला न्याय देण्याचं काम साप्ताहिक वृत्तपत्राच्या संपादकांनी केलेलं आहे. परंतु त्याच संपादकाची अवस्था आज अतिशय केविलवाणी आहे, वाईट आहे, बिकट आहे. म्हणून पत्रकार सुरक्षा समितीच्या माध्यमातून यापूर्वी देखील महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, राज्यपाल, त्याचबरोबर सोलापूरचे जिल्हाधिकारी यांना महाराष्ट्र राज्यातील यादीवर नसलेल्या वृत्तपत्रांच्या ज्येष्ठ संपादकांना दरमहा 20,000 रुपये पेन्शन मिळावे म्हणून पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने वेळोवेळी निवेदन दिलेले आहेत, पत्रव्यवहार देखील केलेले आहेत. परंतु राज्य सरकारला महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ संपादकाचा विसर पडलेला दिसत आहे. म्हणून महाराष्ट्र राज्यातील साप्ताहिक वृत्तपत्रांच्या संपादकांना दरमहा